श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ दुपार सर्वांना, कारण दुपारचं वाजलेले आहेत 4 आणि श्रीची तब्येत बरी नसल्यामुळं 3-4 दिवस मी तुम्हाला टिप्सचे वगैरे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि खूप छान टिप्स पण दाखवलेले आहेत बघा बघा. आणि 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, तर त्या दिवशी पण आपल्याला कोणकोणती सेवा करायची आहे ते सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आजचा म्हणजे सगळ्या महिलांचा एक जिव्हाळ्याचा जो विषय असतो, किराणा माल घरातला आपला महिन्याला जे आपलं लागतं बघा किराणा माल, तो विषय आहे किराणा माल कसा भरावा महिन्याचा. तोच मी जसं भरते, आता माझ्यात तुमच्यात फरक असणार, कारण प्रत्येकाच्या घरातल्या म्हणजे माणसांच्या संख्येनुसार किराणा मालची यादी ही बदलत असते, पण ज्या काही बेसिक गोष्टी असतात, वस्तू असतात त्या मी दाखवलेल्या आहेत. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि कसं असतं बघा, किराणा माल भरत असताना आधी दर महिन्याला आपण भरत असतो, तर मागच्या महिन्यातलं काय शिल्लक आहे ते आधी बघायचं, म्हणजे आधी सगळं चेक करायचं की मागच्या महिन्यात आपण काय आणलेलं, काय शिल्लक आहे, किती शिल्लक आहे, आणि त्यानुसारच ती यादी आपण बनवायची. कारण कसं होतं मग मागच्या महिन्यातलं पण शिल्लक असतं आणि आता पण आपण आणलं तर मग ते खराब होऊ शकतं, लक्षात ठेवा. आणि जर धान्य तुम्हाला खराब होणे असं वाटत असेल किंवा एखाद्या वेळेस जास्त झालं तर धान्याला काय करायचं, थोडंसं एरंडेल तेल चोळायचं, असं हातावर घ्यायचं आणि त्या धान्याला असं चोळायचं ते एरंडेल तेल किंवा मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही चोळला तरी पण चालतं बघा, कारण ते दोन्ही पण उग्र असतात, म्हणजे त्यांना वास एक उग्र असतो, त्या उग्र वासामुळे किड किंवा जाळे आळी काही लागत नाही, म्हणजे ज्या उशा वगैरे आळ्या वगैरे होतात बघा ते होत नाही. त्यामुळे एरंडेल तेल किंवा आपलं मोहरीचं तेल तुम्ही थोडंसंच 1-2 थेंब घ्यायचं. 2 थेंब म्हणजे कसं तुमची क्वांटिटी केवढी आहे धान्याची त्याच्यानुसार तुम्ही ते तेल घेऊन असं चोळून व्यवस्थित ठेवायचं आहे. आता समजा तुम्ही वर्षभर ठेवणार असाल तर वर्षभर ठेवताना तुम्हाला क्वांटिटी जास्त घ्यावी लागणार, त्यामुळं आणि ज्यावेळी तुम्ही वर्षभर साठवणार असाल तर त्यावेळी थोडंसं कोमट करायचं ते तेल आणि मग धान्यांना ते लावायचं. आमच्या इथं गरम केवढं होतंय बघा, भरपूर गरम तर भरपूर व्हायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने एखाद्या वेळेस जर धान्य जास्त झालं तर तसं करायचं. आणि धान्य आणत असताना किराणा माल महिन्याचा भरत असताना आपण आधी काय काय शिल्लक आहे ते बघून मगच भरायचं, कारण जास्त भरायचं नाही. आता शेंगदाणे वगैरे राहत नाहीत, लक्षात ठेवा, जास्त दिवस ठेवला तर कडू होतात शेंगदाणे आणि त्यांना अळी वगैरे पण होते बघा शेंगदाण्यामध्ये सुद्धा जास्त दिवस राहिला तर. एखाद्या वेळेस मग जास्त तुम्ही शेंगदाणे आणला तर फ्रीजला ठेवा, फ्रीजला पण चांगले राहतात शेंगदाणे.
पण शक्यतो फ्रीजचं ठेवून खाल्लेलं चांगलं नसतं, त्यामुळं आणतानाच आपण व्यवस्थित आणायचं आणि त्याचं नियोजन व्यवस्थित करायचं. शेंगा राहतात बघा, पण शेंगदाणे राहत नाहीत, कारण फोडलेलं असतात, त्यांना हवा वगैरे लागलेली असते, त्यामुळे राहत नाहीत. शेंगा वर्षभर आपल्या टिकून राहू शकतात त्यामुळं. आणि रवा वगैरे पण बघा जास्त दिवस राहिला की त्यांना आळी वगैरे होते, मग त्याचं नियोजन आपल्याला आता ज्या घरात महिला असतात ते व्यवस्थित भाजून वगैरे ठेवू शकतात, पण ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना नाही जमत, कारण त्यांना तेवढा वेळ नसतो सगळं भाजायचं करायचं म्हटलं तर. त्यामुळं जेवढं लागते तेवढंच व्यवस्थित आणून त्याची व्यवस्थित साठवणूक केलेली बरी, कारण महागाई एवढी वाढलेली आहे की आत्ता म्हणजे कोणतीही गोष्ट नासाडी करायची नाही. थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणल्यासारखं आपण एखाद्या वेळेस कमी पडलं तर चालेल, पण जास्तीचं आणून टाकू नका, कारण गोरगरिबांना एकेकांना एक टायमाचं सुद्धा खायला मिळत नाही आत्ता ह्या सध्याच्या परिस्थितीत. आणि महागाई वाढत चालली म्हणून काही कमी होत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं कोणतीही गोष्ट नासाडी करू नका. आणि पगार वाढत नाही पण महागाई वाढतच असते. पगार बघू शकता तुम्ही, पगार वाढला तर तो किती 500-1000नंच वाढतो, पण महागाई भरपूर सगळ्या गोष्टीत वाढत चाललेली आहे. त्यामुळे काटकसरीने सगळं करत जावा. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि साखरमध्ये पण आता बघा कसं होतं, उन्हाळ्यात मुंग्या वगैरे लागतात, तर त्याला पण मुंग्या लागू नये म्हणून लवंगा टाकून ठेवायच्या साखरेमध्ये पण, मग त्याला मुंग्या लागत नाहीत. आणि पिठं पण तुम्ही जर म्हणजे जास्त दिवसाची दळून आणलेली असाल किंवा आता मे महिन्यात तुम्ही गावी जाणार असाल आणि मग ते पीठ आपण दळून आणून ठेवलेलं असतं, तर त्यावेळी काय करायचं, तमालपत्र लवंगा 4 असं घालून त्या पिठात ठेवायचं. मोठं मीठ पण घालायचं बघा, खडं मीठ असतं बघा, ते पण घातला की म्हणजे त्यात आळी जाळी काय होत नाही. आणि पिठाला ते काय करायचं, चमचा किंवा एखादी वाटी ठेवायची, म्हणजे आपला ओला हात त्या पिठाला नाही लागला की जाळी किंवा आळी काय होत नाही, पीठ खराब होत नाही, पीठ व्यवस्थित राहतं. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण किराणा माल महिन्याचा भरू शकतो बघा. किराणा काय काय घेतलाय ते बघूया आपण. साखर तर मैत्रिणींनो सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे बघा, कारण किराणा माल हा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. घरात जर कोणतं सामान नसलं तर स्वयंपाक करायला अजिबात मूड होत नाही. तर मी कशी भरते किराणा त्याच्या अंदाजानुसार किराणा माल काढलेला आहे. तर यामध्ये बघा किराणामध्ये साखर तर ही आपल्याला सगळ्यांच्या घरी लागतेच, त्यानंतर चहा पावडर पण लागतेच. फक्त इथं आता क्वांटिटी कशी असणार आहे तुमची, तर म्हणजे जशी तुमच्या घरात माणसं असतील तशी. आता माझ्या घरामध्ये 4 ते 5 किलो साखर महिन्याला लागते. चहा पावडर मी अर्धा किलो आणत असते. त्यानंतर शेंगदाणे 1-1.5 किलो बास होतात. शेंगदाणे आता ज्यांच्या घरात उपवास वगैरे सारखा असतात किंवा माणसं जास्त आहेत, मग त्यांच्या घरात उपवास करणारी माणसं पण जास्त असली तर त्यांना शेंगदाणे जास्त लागणार. तेलसुद्धा आता तुमच्या वापरण्यावर असणार, कारण एकेकांच्या घरात तळण्याचं वगैरे प्रमाण जास्त असतं, तर म्हणजे एखाद्या महिन्यात तेल जास्त पण लागू शकतं, कारण सण पण येतो आणि एकेकांच्या घरात सारखं तेल म्हणजे तळण्यात म्हणजे ते तळणारे पदार्थ जास्त केले जातात, त्यामुळं तेलाचं प्रमाण ते म्हणजे प्रत्येकाच्या वापरण्यावर राहणार. त्यानंतर पोहे हे नाश्त्यासाठी आपल्याला लागतातच, रवा पण नाश्त्यासाठी लागतोच. त्यानंतर आलं बेसन पीठ. बेसन पीठ पण आपण म्हणजे पिठलं किंवा बेसनाचे कोणतं पण मग भजी असेल, वडा असेल, काही करण्यासाठी बेसन पीठ लागतं. त्यानंतर मूग डाळ, मसूर डाळ ह्या सगळ्या डाळ्या आहेत बघा. मूग डाळ, मसूर डाळ तर काय आपल्याला रोज वापरामध्ये लागतातच. आणि उडीद डाळ, उडदाची डाळ तर आपल्याला म्हणजे हे तेन करायला, डांगर करायला किंवा आप्पे इडली करायला लागतेच. मैदा सगळ्यांच्याच घरात वापरला जातो असं काही नाही, पण मी लिहून ठेवला आहे, म्हणजे सगळी अशी लिस्ट काढून ठेवते मी आणि मग जे लागतं त्याला असं टिकमार्क करून ते तेवढं लिहून घेते महिन्याच्या महिन्याला. पण आपल्याला लागणाऱ्या वस्तूमध्ये मैदा पण हा येतोच, एखादा सण असला तर मग मैदा हा लागतो. त्यानंतर साबुदाणा, साबुदाणा ज्यांच्या घरात उपवास जास्त केले जातात त्यांच्यात जास्त लागणार. आता आमच्या घरामध्ये तरी पण 1 किलो साबुदाणा महिन्याला लागतो. त्यानंतर तांदूळ, तांदूळ आता तुम्ही कोणता वापरत असाल तो तांदूळ आणि माणसाच्या क्वांटिटीनुसार तांदूळ लागणार. गुळ, गुळ काय दर महिन्याला लागतो असं काही नाही, पण एकेकांच्या घरात गुळ खाल्ला जातो बघा जेवणानंतर, त्यामुळं तो गुळ हा लिहायचाच. आणि गुळ ज्यावेळी सण असतो आपला, पोळ्या वगैरे कराव्या लागतात त्यावेळी गुळ हा लागतो. खोबरे, खोबरे म्हणजे सुकं खोबरं. सुकं खोबरं का आणायचं तर एखाद्या वेळी जर शेंगदाणे आपल्याला नसले किंवा शेंगदाण्याचा कूट केलेला संपलेला असला तर अशा वेळी आपण खोबऱ्याचा किस जरी वापरला भाजीमध्ये तरीसुद्धा म्हणजे दरदरीतपणा भाजीला येतो. त्यानंतर मूग, ज्यावेळी आपल्याकडे पालेभाज्या फळभाज्या संपतात त्यावेळी आपल्याला मूग, चवळी, मसुरा हे आपल्याला वाटाणा वगैरे असतो बघा, तर ते आपल्याला म्हणजे जे कडधान्य असतात ते बरे पडतात आपल्याला त्यावेळी. त्यानंतर ही आली चणा डाळ. चणा डाळ कशाला तर आपण इडली वगैरे करतो त्यावेळी आपण जी चटणी बनवतो बघा त्याच्यासाठी चणा डाळ लागते. हरभऱ्याची डाळ आपल्याला पोळ्याला वगैरे लागते, एखाद्या महिन्यात सण असला तर पोळ्याला हरभरा डाळ लागते. त्यानंतर मीठ, मीठ घरातलं कधीच संपवायचं नाही, लक्षात ठेवा. मीठ कायम एक्स्ट्राच आणून ठेवायचं, म्हणजे ह्या महिन्यात समजा तुम्हाला 2 पुडे लागत असले तर 4 पुडे आणून ठेवायचे.
कारण मीठ कधीच घरातलं संपवू नये. त्यानंतर जवसाची पण चटणी वगैरे केली तर खूप छान लागते तोंडी लावायला, त्यामुळे जवस हे असावेत. तीळ तर आपल्या जेवणात रोजच्या पाहिजेतच, कारण तिळामुळे कॅल्शियम वगैरे वाढतं हाडातलं, सांधेदुखी वगैरे होत नाही, त्यामुळे तीळ हे शक्यतो जेवणामध्ये वापरावे. हिंग पण वापरावा. हिंग का वापरावा तर पोट वगैरे आपलं स्वच्छ राहण्यास हिंग उपयोगी पडतं आणि पचनाचा कोणताच त्रास हिंगामुळे होत नाही. त्यानंतर तूप असेल किंवा वनस्पती तूप म्हणजे डालडा, ते आता तुमच्या <clears throat> वापरण्यानुसार ते लागणार. आता हे हिरवे वाटाणे असतात, काळे वाटाणे असतात, परत हे आपल्याला भाजी संपल्या हिरवे वाटाणे, काळे वाटाणे म्हणजे पांढरे वाटाणे पण मिळतात बघा यामध्ये. ते सगळे ज्यावेळी आपल्याजवळ फळभाज्या पालेभाज्या नसतात त्यावेळी ते वापरलं तर आपण पटणं आपल्याला म्हणजे काहीच नसतं भाजीला, त्यावेळी पटणं आपण ते वापरू शकतो किंवा मोड आणूनसुद्धा आपण ते वापरू शकतो. त्यानंतर सोजी पण एखाद्या वेळेस सण असला आणि पोळी करायला नाही जमली तर आपण सोजी किंवा शेवया याची म्हणजे शेवयाची खीर बनवू शकतो किंवा गोड सोजीसुद्धा बनवू शकतो. किंवा एखाद्या वेळेस नाश्त्याला आपण पोहे आणि उपीट खाऊन म्हणजे कंटाळा आलेला असेल तर तिखट सोजीसुद्धा आपण नाश्त्याला करू शकतो. त्यानंतर येते हळद. हळद पण घरातनं संपवायची नाही, त्यामुळे हळद पण कधी पण एक्स्ट्राची आणून ठेवायची, कारण हळद ही काही खराब होत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हळद ही जास्तीची आणून ठेवला तरी चालतं. हळद आणि मीठ घरातनं कधीच संपवायचं नाही, ते एक्स्ट्राचंच आणून ठेवायचं. त्यानंतर एक्स्ट्रामध्ये बघा आता काजू, बदाम, वेलची, मनुके, पिस्ता, खजूर हे सगळं कसं असतं तर आपण खीर वगैरे बनवतो, शिरा बनवतो, त्यांना हे लागतं. आणि मुलांना बदाम वगैरे भिजवून तुम्ही खायला दिलं तर चांगलं असतं. त्यामुळं पिस्ता, बदाम, खजूर हे मुलांना दिलेलं चांगलं असतं. नाही तुम्ही मखाना वगैरे आणून खजूर, परत बदाम, काजू सगळं भाजून तुपामध्ये त्याचं लाडू वगैरे बनवून मुलांना देऊ शकता, ते सुद्धा खूप पौष्टिक असतात बघा. त्यानंतर बिस्किट, टोस्ट, खारी हे काय आपले बेकरी प्रोडक्ट झाले, पण हे कमी प्रमाणात आणायचे, हे जास्त आणायचं नाही, कारण हे खराब होतात, लक्षात ठेवा. त्यामुळे आणताना याची क्वांटिटी कमी आणायची, लागेल तसे आणून खाल्ले तरी चालतात. त्यानंतर एक एकदा मुलांना म्हणजे काहीतरी असं बाहेरचं नूडल्स वगैरे मागतात, ते आपण घरीच त्यांना नूडल्स, पास्ता, मॅगी करून दिलं तरी पण चालतं. तर हे सगळं बनवण्यासाठी चायनीज आपल्याला सॉस लागतात, soya sauce, chilli sauce, tomato sauce, Schezwan sauce, हे सगळं आपल्याला जे आपले चायनीज कोणताही तुम्ही पदार्थ बनवणार असाल तर हे सॉस तुम्हाला लागतात. आता लोणचं बरेच जण घरामध्ये सुद्धा घालतात, पण एक एक जण घरामध्ये घालणं शक्य नसतं किंवा येत नाही एकेकांना, तर त्यांनी लोणचं तोंडी लावण्यासाठी आणावं. मग भरपूर प्रकारचे लोणचे असतात, आंब्याचं असतं, आवळ्याचं असतं, परत मिरचीचं असतं, माईनमुळ्याचं असतं, असे भरपूर लोणचे असतात. लिंबूवाचं गोड असतं, तिखट असतं, अशी लोणची वेगवेगळी आणून ठेवली तरी पण एका दिवस भाजी वगैरे कमी असली तर आपल्याला म्हणजे ते तोंडी लावायला बरं पडतं. त्यानंतर फरसाणा, शेव, चिरमुरे, पापडी हे सगळं कसं असतं, ज्यांच्या घरात लहान मुले आहेत त्यांना तर खूप जास्त हे लागतं. त्यानंतर पापड, पापड पण आपण बनवतो, पण जर एखाद्या वेळेस बनवले नाही किंवा संपलेले असले तरी पापडसुद्धा आपल्याला लागतात. फॉईल पेपर तर आपण मुलांचा डबा चपाती वगैरे हे करण्यासाठी, रॅप करण्यासाठी आपल्याला फॉईल पेपर लागतो. त्यानंतर येतं देवपूजेचं साहित्य. देवपूजेचं साहित्यामध्ये येते अगरबत्ती, काडेपेटी. अगरबत्ती तर काय लागतेच, काडेपेटीचा बॉक्स लागतो आपल्याला. आणि देवांचं तेल हे वेगळंच आणायचं लक्षात ठेवा. आपण जे तेल आणलेलं असतं त्यातलं तेल वापरायचं नाही. शक्यतो देवांना तिळाचे तेल वापरायचं, कारण त्यांना काजळी पकडत नाही बघा. जे आपण हे लावलेले असते वात, त्याला काजळी पकडत नाही, त्यामुळे तिळाचं तेल देवांना वापरत जावा. तसेच गाईच्या तुपाचा दिवा आपण सकाळी संध्याकाळ थोडंसं म्हणजे आपली जी फुलवात असते ती भिजवण्यापुरतं भिजवून जरी तुम्ही सकाळ संध्याकाळ एक 5 मिनटं तुपाचा दिवा लावला तरी पण खूप चांगला असतं, कारण तुपाचा दिवा हा देवाजवळ लावावा. त्यानंतर सुपाऱ्या वगैरे पण आपल्याला देवपूजेसाठी लागतात. आणि धूप हा आणावाच लक्षात ठेवा. धूप, कापूर, कापूर पण का रोज कमीत कमी एक 5 वड्या तरी घरामध्ये जाळत जावा, त्याने ऑक्सिजन लेवल घरातली वाढते. म्हणजे तुम्हाला जर घरामध्ये बसू वाटत नसेल, अशांतता वाटत असेल तर कापरामुळे घरात ऑक्सिजन लेवल वाढून आपल्याला शांत वाटतं, त्यामुळे कापूर हा जाळत जावा. धूप पण सकाळ संध्याकाळ लावत जावा. घरातील निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी धुपाचा सुद्धा खूप उपयोग होतो. तसेच जे आपलं ऊद असतं बघा, ऊद पण तुम्ही अधूनमधून घालत जावा. एका दिवस धूप लावायचा, परत एका दिवस ऊद आणायचा. त्यानंतर कापूस, कापूस पण देवपूजेसाठी लागतच असतो आपल्याला. त्यानंतर येतात साफसफाईचं जे सामान आहे ते, कपड्याचं साबण. आता कपड्याचं साबण पण तुमच्या घरातील माणसं, कुटुंबातील व्यक्ती किती आहे त्यांच्या म्हणजे कपडे टाकण्याच्या किंवा ह्याच्यानुसारच ते अवलंबून असणार. त्यानंतर भांडे साबण पण लागतात, आंघोळी साबण लागतात, डेटॉल हँडवॉश लागतो लहान मुलं असलीत की आपल्या घरामध्ये. त्यानंतर वॉशिंग पावडर, म्हणजे ज्यांच्या घरात हे असणार आता कपडे धुण्यासाठी मशीन असणार त्यांना मशीनचं लिक्विड लागणार, आणि जे हाताने धुतात त्यांना वॉशिंग पावडर म्हणजे निरमा वगैरे लागतो. हार्पिक हे आपल्याला टॉयलेट वगैरे स्वच्छ करण्यासाठी लागतं. फेस पावडर म्हणजे तोंडाला वगैरे पावडर ही आपल्याला म्हणजे सर्वसामान्य ह्या गरजाच आहेत आपल्या, फेस पावडर वगैरे हे लागतातच. खोबरेल तेल लागतं. त्यानंतर पितांबरी, पितांबरी पण आता तुमच्या घरात तांब्या पितळेची भांडी केवढी आहेत त्याच्यानुसार तुम्हाला पितांबरी लागणार. आता घासणी, घासणी म्हणजे आपण आता भांडी घासायची जी तारची घासणी असते ती, परत हिरवी घासणी साधी ती, ह्या घासण्या लागणार. त्यानंतर गुड नाईट लिक्विड हे पण सगळ्यांच्या घरात असावंच. त्यानंतर टूथब्रश किंवा टूथपेस्ट हे पण लागतंच. त्यानंतर फरशीचं जे आपण हे आणतो बघा, फरशी पुसायला लिक्विड, फरशी पुसण्यासाठी आपण हार्पिक वगैरे वापरतो ते. आणि त्यानंतर धान्यामध्ये काय येतं तर गहू, बाजरी, ज्वारी, नाचणी. आता उन्हाळा आहे तर नाचणीच्या पिठाचे आपण आंबील वगैरे करून पिऊ शकतो, थंड असते शरीरासाठी ती, त्यामुळं नाचणी पण आपण आणावी उन्हाळ्यामध्ये ते. आणि गहू वगैरे काय तुमच्या अंदाजानुसार तुम्ही आणू शकता. कुणाकुणाच्या घरात ज्वारीची भाकरी खाल्ली जाते, कुणाच्या घरात बाजरीची भाकरी खाल्ली जाते, पण ज्वारी आणि बाजरी दोन्हीच्या भाकरी खात जावा. त्यानंतर आले मसाले. त्यामध्ये पनीर मसाला म्हणजे कसं असतं बघा, घरात जर सुख शांती समाधान आपल्याला पाहिजे असेल तर त्याचा मार्ग जातो तो पोटातून. त्यामुळं प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार काय करायचं, 8 दिवसातनं 15 दिवसातनं एकदा वेगळी काहीतरी डिश बनवायची. म्हणजे बाहेरचं पण मुलं मागत नाहीत आणि सगळ्यांनाच आपल्यालासुद्धा म्हणजे बाहेरचं भरपूर खर्च करून आणण्यापेक्षा घरीच कोणतं पण बनवलेलं चांगलं असतं. त्यामुळं पनीर मसाला हे असे मसाले वगैरे घरात आणून ठेवला की तुम्हाला लागते ते साहित्य आणून तुम्ही पटकन बनवू शकता. पनीर मसाला असेल, बिर्याणी मसाला असेल, चिकन मसाला तर ज्यांच्याकडे नॉनव्हेज खातात त्यांना चिकन मसाला, मटन मसाला हा लागतो. धना पावडर, कांदा लसूण मसाला हे काय आपल्याला रोजच्या जीवनामध्ये लागतच असतं. चाट मसाला आता ज्यावेळी तुम्ही भेल बनवता, पाणीपुरी घरामध्ये बनवता त्यावेळी चाट मसाला किंवा मॅगी वगैरे बनवता त्यावेळीसुद्धा चाट मसाला लागतो. सांबार मसाला असेल, पावभाजी ज्यावेळी करतो आपण त्यावेळी पावभाजी मसाला असेल, सांबार मसाला तर तुम्हाला इडली वगैरे तुम्ही बनवता त्यावेळी सांबार मसाला हा लागतो. पावभाजी बनवताना पावभाजी मसाला लागतो. त्यानंतर कसुरी मेथी ही जेवणामध्ये वापरावी. कसुरी मेथीमुळे पण भाजीला वगैरे चव चांगली येते बघा, त्यामुळं कसुरी मेथी पण आणून ठेवायची, म्हणजे आपल्याला कधी पण एमर्जन्सी लागली. एकेकांच्याकडे कसं असतं तरी बघा, आजूबाजूला म्हणजे दुकानं नसतात आणि काय मिळत नाही, मग आपल्याला एखादा नवीन पदार्थ बनवायचा असतो आणि त्यावेळी नसले की मग अवघड होतं. त्यामुळं मग असं हे कसुरी मेथी वगैरे आणून ठेवायची, ती काही खराब होत नाही. त्यानंतर खडे मसाले आपल्याला मसाले भात वगैरे बनवण्यासाठी लागतात. त्यानंतर काळी मिरी असेल, लवंग असेल, तमालपत्र असेल. तमालपत्र पण आपण रोजचा भात बनवतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही तमालपत्र जर वापरला तर भात खूप चवीला छान होतो. त्यानंतर जिरे, आता शहा जिरे, साधे जिरे, शहा जिरे काय आपल्याला मसाल्याचा कोणता तरी पदार्थ बनवतानाच लागतात. त्यानंतर मोहरी ही आपल्याला रोजच्या जीवनामध्ये लागतच असते. आता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे काय आपण केक वगैरे बनवतो, कोणतेही बेकरी पदार्थ बनवताना आपल्याला हे लागतात. किंवा आपण ज्यावेळी बेसिनसुद्धा बघा खूप असं तेलकट घाण वास वगैरे मारत असेल त्यावेळी बेकिंग पावडर टाकून त्यामध्ये काय करायचं, थोडंसं कोमट पाणी टाकला तुम्ही तर वास जाण्यास मदत होते.
त्यानंतर इसेन्स पण तुम्ही केक वगैरे बनवताना, शिरा वगैरे बनवताना इसेन्स पण लागतात. ह्या गोष्टी आपल्याला ज्यावेळी आपण ती वस्तू बनवत असतो त्याच वेळी लक्षात येतं, त्यामुळे आधीच आणून ठेवायच्या. कस्टर्ड पावडर, एखाद्या वेळी तुम्ही फ्रूट कस्टर्ड करता घरच्या घरी, त्यावेळी कस्टर्ड पावडर म्हणजे असावी. मिल्क पावडर, एखाद्या वेळेस दूध संपलं आणि पाहुणा आली आणि समजा जवळपास तुमचे दुकान नसेल तर मिल्क पावडर वापरून तुम्ही चहा वगैरे बनवू शकता. तसेच कॉर्नफ्लॉवर पण आपल्याला वेगवेगळ्या आता आईस्क्रीम वगैरे आपण घरच्या घरी मुलांना करून देऊ शकतो, त्यावेळी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरून आईस्क्रीम करून दिला तरी चालतं. असं हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असलं तर आपण कोणतीही गोष्ट लक्षात लगेच करू शकतो. त्यामुळं साहित्य आपण घरच्या घरी आणून ठेवायचं, अशी लिस्ट बनवून ठेवायची म्हणजे आपली कोणतीही गोष्ट आणताना म्हणजे चुकणार नाही, लक्षात ठेवा. आपण हे बघून महिन्याच्या महिन्याला मग एखादा कागद घेऊन आपण जे लागतं ते त्यावर उतरून काढून तेवढं साहित्य आणलं की बरं पडतं. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.